श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक तेहतीस. हरिहरांच्यामध्ये भेद मानू नये. सांगली येथे विष्णुपंत नगरकर या नावाचे पोस्ट मास्तर होते. तेथे त्यांचे घरदार असून त्यांची परिस्थिती बऱ्यापैकी होती. विष्णुपंत आचरणाने सदाचारी होते. शिवाय ते मोठे भाविक होते. त्यांचे श्री शंकरावर विलक्षण प्रेम असे. रोज पहाटे उठून स्नान, संध्या, पार्थिव पूजा, शिवलीलामृताचे वाचन इत्यादी कार्यक्रम अनेक वर्ष फार निष्ठेने त्यांनी सांभाळला. शिवाय दिवसभर शिवाचे नाम सारखे चालू असे. एकंदरीत कडक शिवभक्तास शोभेल असेच पंतांचे वागणे होते. परंतु त्यांच्यातही एक दोष होता, तो हा की ते विष्णू भक्तांना वैरी मानत. ते कृष्णाच्या लीलांची नेहमी चेष्टा करून त्याला कुत्सितपणे हसायचे आणि श्रीकृष्ण भक्तांची वाटेल ती निंदा करायचे. एके दिवशी पंत पूजेला बसले होते. पार्थिव पूजा वगैरे आटोपून त्यांनी ध्यान लावण्यास आरंभ केला. पण ध्यान लागण्याच्या ऐवजी ते एका खोल तंद्रीत गेले व त्यांना पुढील प्रकार दिसला. एका अरण्यामध्ये अत्यंत शांतता असून आजूबाजूला फुला फळांनी भरलेले वृक्ष व लता आहेत. जवळच एक नदी संथपणे वाहत असून तिच्या एका तीरावर फार सुंदर शिवालय आहे. पंतांनी नदीमध्ये स्नान केले आणि मंदिरात जाऊन श्री शंकराची पूजा करण्यास आरंभ केला. ओम हर हर महादेव असे म्हणून ते गंध लावू लागले. तो शंकराच्या पिंडीमधून एकदम श्री महाराज प्रकट झाले. त्यांना पाहून पंत घाबरून गेले आणि हा कोण सिद्ध पुरुष आहे याचा स्वतःच्या मनाशीच विचार करू लागले. श्री महाराजांच्या पायात रत्नजडित खडावा, गळ्यात कंठी आणि तुळशीच्या माळा, अंगामध्ये भगवी कफनी, कपाळावर केशरी त्रिपुंड्र, एका हातात कुबडी व दुसऱ्या हातात तुळशीची माळ आणि मुखी रामनामाचा उच्चार चालू होता. त्यांनी पंतांच्याकडे फारच प्रेमाने पाहिले आणि जय जय रघुवीर समर्थ असे म्हटले. पंत पहिल्याने घाबरले खरे, पण श्री महाराजांच्या प्रेमळ नजरेने त्यांना धीर आला आणि त्यांनी चरणावर मस्तक वंदन केले व हात जोडून उभे राहिले. त्यावेळी श्री महाराज त्यांना म्हणाले, अरे विष्णुपंत, तू श्री शंकराचा मोठा भक्त आहेस हे चांगले आहे, पण तू कृष्णाची निंदा का करतोस? श्री शंकर आणि श्रीकृष्ण एकाच परमात्मा रूपाची दोन व्यक्त रूपे आहेत हे तुला माहीत नाही का? हरिहरांमध्ये भेद नाही असेच श्रुती आणि स्मृती सांगतात ना. तर आजपासून विष्णू भक्तांची निंदा करायचे तू सोडून दे. अशी निंदा करण्याने तुझ्या शिवाच्या उपासनेला कमीपणा येतो हे तुला समजत नाही.
आजपासून तू रोज शाळीग्रामाची पूजा करीत जा. विष्णूचे पूजन केल्याने शिव खात्रीने प्रसन्न होईल, याबद्दल संशय घेऊ नकोस. श्री महाराजांचे हे भाषण ऐकून पंतांच्या डोळ्यातून झरझर पाणी वाहू लागले. श्री शंकराच्या पूजेसाठी आणलेल्या साहित्याने त्यांनी श्री महाराजांची पूजा केली. श्री शंकराच्या पूजेसाठी आणलेल्या साहित्याने त्यांनी श्री महाराजांची पूजा केली. त्यावेळी श्री महाराजांनी त्यांच्या पाठीवरून हात फिरवला आणि पुन्हा आपली भेट होईल असे सांगून ते गुप्त झाले. एवढे होते तो विष्णुपंताची तंद्री उतरली. ते भानावर आल्यावर दहा मिनिटे स्वस्थ बसले. श्री महाराजांच्या मूर्तीचा एवढा जोराचा ठसा त्यांच्या अंतःकरणावर उमटला होता की त्यांनी जरा डोळे मिटले तरी श्री महाराजांचे ध्यान त्यांच्यासमोर उभे राही. दुसऱ्या दिवसापासून ते शाळीग्रामाची पूजा करू लागले आणि ध्यान श्री शंकराचे न करता श्री महाराजांचेच करू लागले. असे काही दिवस गेल्यावर पुन्हा आपली भेट होईल या श्री महाराजांच्या शब्दाची आठवण होऊन श्री महाराज आपल्याला भेटावेत असे त्यांना फार वाटू लागले. पोशाखावरून व वागण्यावरून श्री महाराज रामदासी असावेत असा तर्क त्यांनी बांधला. त्याप्रमाणे सांगलीला जो कोणी साधू येईल त्याला पाहण्यासाठी पंत जाऊ लागले. नंतर ते सज्जनगडला व आळंदीला जाऊन आले. इतके करून देखील जेव्हा श्री महाराजांची भेट होईना तेव्हा ते फार अस्वस्थ झाले व श्री महाराजांच्या रूपाचे वर्णन करून तुम्ही असा सत्पुरुष कुठे पाहिला आहे का असे आपल्या ओळखीच्या सर्व मंडळींना विचारू लागले. पंतांच्या मित्रांपैकी एकजण नुकताच पंढरपूरला जाऊन आला होता. श्री महाराज एकादशीच्या निमित्ताने तेथे आलेले असल्याने त्याला त्यांचे दर्शन झाले होते. म्हणून तो पंतांना म्हणाला, पंत, तुम्ही वर्णन करता तसे एक सत्पुरुष ज्यांचे नाव श्री गोंदवलेकर महाराज असे आहे, पंढरपूरला राम मंदिरात मी परवा पाहिले. तुमचे वर्णन त्यांना लागू पडते. हे ऐकल्याबरोबर दुसरा काही विचार न करता विष्णुपंत सरळ गाडीत बसले आणि त्यांनी पंढरपूर गाठले. प्रथम विठ्ठलाच्या दर्शनास जाऊन त्यांनी प्रार्थना केली की पांडुरंगा, सद्गुरूंना भेटण्यासाठी मी मोठ्या आशेने आलो आहे, तेव्हा माझी निराशा करू नकोस. इकडे श्री महाराज आदल्या दिवशीच गोंदवल्यास परत जाणार होते. गाड्या जुंपून सर्व तयारी देखील झाली होती. इतक्यात एक बाई आपल्या तीन वर्षाच्या मुलीला बरोबर घेऊन दर्शनास आली. त्या बाईला प्रसादाचा नारळ दिल्यावर श्री महाराज त्या मुलीला सहज म्हणाले, बाळ, मी आज गोंदवल्यात जाऊ का नको? मुलगी नको, आज नको. लगेच सगळा बेत फिरला.
आणि श्री महाराज राहिले. तिकडे विष्णुपंत विठ्ठलाचे दर्शन घेऊन राम मंदिराचा शोध करीत निघाले. पत्ता मिळून ते मंदिरामध्ये आले तेव्हा श्री महाराज कमरेवर हात ठेवून जणू काही कोणाची वाट पाहत असावेत असे उभे होते. पंतांनी श्री महाराजांना पाहिल्याबरोबर ओळखले, कारण हुबेहूब तेच ते तंद्रीत दिसलेले ध्यान. पंतांना त्यावेळी काही सुचेना. त्यांच्या डोळ्यांना पाणी येऊ लागले व गात्रे विकल होऊन गेली. परंतु श्री महाराजच पुढे झाले आणि त्यांनी पंतांना पोटाशी धरले. श्री महाराज एवढेच बोलले, शाळीग्रामाची पूजा चालू आहे ना? पंतांनी मानेनेच हो म्हणून सांगितले. श्री महाराजांनी त्यांना दोन दिवस ठेवून घेतले. पंतांनी अनुग्रह मागितला तेव्हा सर्व लोकांपाशी त्यांची मोठी स्तुती करून श्री महाराजांनी त्यांना रामनामच दिले. श्री शंकराला अत्यंत प्रिय असलेले रामनामच आपण घ्यावे असे श्री महाराज बोलले. यातील पुढील भाग आहे गोदूबाईच्या घरची मुंज. श्री महाराज इंदूरहून परत आल्यानंतर गोदूबाईचे लग्न झाले व पुढे तिला एक मुलगा झाला. मुलगा सहा वर्षाचा झाला तेव्हा त्याची मुंज करायची ठरली. गोदूबाईने त्याप्रमाणे श्री महाराजांना पत्र लिहून इंदूरला येण्यास आमंत्रण केले, पण त्यांना तिकडे जाणे शक्य झाले नाही. गोदूबाईने अगदी मुंज लागेपर्यंत वाट पाहिली, परंतु श्री महाराज आले नाहीत म्हणून तिची फार निराशा झाली. मुंजीच्या समारंभामध्ये देहाने वावरत असलेल्या गोदूबाईचे सर्व लक्ष श्री महाराजांच्याकडे लागलेले असल्याने तिचे चित्त ठिकाणावर नव्हते. मुख्य विधी आटोपल्यावर आमंत्रित मंडळी जेवायला बसली. सर्व पदार्थ वाढून झाले व तूप वाढण्याची वेळ आली तेव्हा एकदम तिच्या पोटात धस्स झाले, कारण परगावाहून तूप मागवले होते ते त्या वेळेपर्यंत आले नव्हते आणि घरात तर फारच थोडे शिल्लक होते. आता काय करावे हा प्रश्न पडला. तेव्हा गोदूबाई देवघरामध्ये जाऊन श्री महाराजांच्या तसबिरीसमोर बसली व डोळ्यामध्ये पाणी आणून तिने त्यांच्याकडे पाहिले. इतक्यात त्यांचे शब्द तिला आठवले. मागे श्री महाराज इंदूरहून ज्यावेळी निघाले त्यावेळी ती त्यांच्या पाया पडून वियोग दुःखाने रडू लागली. त्या प्रसंगी तिला ते बोलले होते की गोदूमाय, मी येथून जातो म्हणून तू दुःख करू नकोस. तू माझी आठवण केलीस की मी तुझ्याजवळ उभा राहीन. नामस्मरण करीत असावे. जेथे नाम आहे त्याच्या आसपास मी घोटाळत राहतो. श्री महाराजांचे हे शब्द आठवल्याबरोबर तिने डोळे झाकले आणि महाराज म्हणून अशी कळवळून मोठ्याने हाक मारली. श्री महाराज एकदम त्या तसबिरीमधून बाहेर आले व तिच्या पुढे उभे राहिले. तिने डोळे उघडून पाहिले तर श्री महाराज समोर उभे. ते म्हणाले, गोदे, तुपाचे भांडे कुठे आहे? चटदिशी आणीकडे. गोदूबाई धावत गेली व स्वयंपाकघरातून तुपाचे जेमतेम पावशेराचे भांडे होते ते आणून तिने श्री महाराजांच्या हातात दिले.
श्री महाराजांनी कफनी कमरेला बांधली आणि पंगत खोळंबली होती, तिला स्वतः तूप वाढले. त्या दिवशी तीनशे पान जेवून उठले, पण सर्वांना त्या भांड्यातील तूप पुरले व पुन्हा तितकेच शिल्लक राहिले. सर्वांची जेवणे झाली. पुष्कळ लोक दर्शन घेऊन गेले आणि मग श्री महाराज गोदूबाईला म्हणाले, गोदे, तू स्वतःला रामाची भक्त समजतेस ना, मग एवढ्या साध्या प्रसंगाला घाबरतेस हे काय? असो, त्याच्या नामाला विसरू नकोस. भगवंताच्या नामात फार मोठी सत्ता आहे. जो नामामध्ये स्वतःला विसरला त्याच्या मागे मागे राम फिरला. बरे, मी येतो आता, असे बोलून ते देवघरामध्ये गेले. त्यांनी दार लावून घेतले आणि ते नाहीसे झाले. या प्रसंगाला उद्देशून श्री ब्रह्मानंद आरतीमध्ये म्हणतात, इद्दल्लिद्दू दुरीन भक्तगे दर्शन कोट्टवने. म्हणजे एके ठिकाणी राहून अन्य ठिकाणी असलेल्या भक्ताला श्री महाराज दर्शन देतात. पुढे आहे योगभ्रष्ट शांताबाई, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.